दरवर्षी ऊस तोडणीसाठी मराठवाड्यातून लाखो ऊसतोड मजूर पश्चिम महाराष्ट्रात दाखल होत असतात. त्यांच्यासोबत अगदी जन्मलेल्या बाळापासून ते अठरा वर्षापर्यंतची त्यांची मुलेही असतात. पश्चिम महाराष्ट्रातील कारखाने चालवण्यासाठी जे लाखो मजूर मराठवाड्यातून येतात त्यांच्या कित्येक पिढ्या फक्त शिक्षणाअभावी पुढच्या पिढीकडे लेखणी ऐवजी कोयता सोपवतात. ज्या वयात मुलांना योग्य शालेय शिक्षण मिळालं पाहिजे त्या वयात या ऊसतोड कामगारांची मुलं आपल्या आईवडिलांसोबत हातात कोयता घेऊन ऊसतोडीचं काम करतात.
अ, किती महिने झाले तुम्ही इकडे आलाय ते?
आता आम्हाला आल्याला दोन महिने झाले.
दोन महिने का?
हा.
तुम्ही इथं आठ वाजलेत या ठिकाणी आता, तरी सुद्धा तुम्ही आता वाडे विकताय तर.
हा. आता वाडा इकायला एवढं इकल्याशिवाय आम्हाला जाताच येत नाही घरी.
हां, जर पण अ, तुमचं सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा दिनक्रम कसा असतो? काय?
सकाळी आम्हाला उठायचं आणि संध्याकाळी, आता सकाळी उठायचं, चहा बी करायचं आपलं, चार वाजता जायचं.
हां. हां.
एकदा चार वाजता गेलं की चार वाजल्या पाच वाजल्यापासून ऊस तोडायचा ते आम्ही अकरा वाजेपर्यंत.
बर.
आणि अकरा वाजल्यापासून मग वाडे बिडे बांधायचे आणि ऊस भरायचा गाडीत.
हां.
आणि मग आम्हाला यायला तर क- तरी पण सहा वाजता.
ते शंभर ते सव्वाशे साखर कारखाने आहेत. त्या साखर कारखान्यासाठी विदर्भ, मराठवाडा, बीड जिल्हा या भागातून जवळजवळ नाही म्हटलं एका कारखान्याला अडीच ते तीन हजार तोडणी कामगार लागतात.
बर.
त्या कामगारांची सुखसुविधा हे सर्व कारखाने जे आहेत ते प्रामुख्याने करत नाहीत असं आमच्या सर्व शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे आणि त्याचा आम्ही तुम्हाला पुरावा देऊ शकतो. कारखानदार काय करतात, लोकांना भासवतात, आमचा कारखाना, आमचा कारखाना, आमचा कारखाना. जसं आमच्या शेतकऱ्याची बैलगाडी असते, त्या बैलगाडी जसे ऊस घेऊन जाते रस्त्यानं, त्या बैलगाडीच्या खाली एक कुत्रं चालत असतं.
हं. बर.
त्या कारखानदारांना वाटतं की आम्हीच बैलगाडी चालवते, पण त्यांना कुठं माहिती आहे ते दोन्ही साईडला जी बैलं चालतात हे विदर्भातले, मराठवाडा आणि बीड जिल्ह्यातले आहेत.
हं.
म्हणजे त्यांच्यामुळे हे कारखाने चालू आहेत आणि त्यांच्या जीवावर या कारखान्याचा ऊस, शेतकऱ्याचा ऊस बांधावरचा त्यांच्या कारखान्याच्या आतमध्ये पडतोय आणि साखर तयार होत्या. हे सर्व विदर्भ, मराठवाडा आणि बीड जिल्ह्यातले ऊसतोड कामगार आहेत. हे कारखाने जे सांगतात ते साफ खोटं आहे, त्यांच्या जीवावरच हे पश्चिम महाराष्ट्राचे कारखाने.
कष्ट करून पोट भरणं हे या मजुरांसमोरचं मोठं आव्हान असतं. त्यामुळे त्यांच्या मुलांसाठी शाळा तर काय पुढचीच गोष्ट.